नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारांची डोकेदुखी वाढली, 18 मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कंबर कसली असून त्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू होत आहे. महायुतीमध्ये जागा वाटपापासून उमेदवार निवडून आणेपर्यंत त्यांना आता रणनीती आखायची आहे. मात्र तत्पूर्वी जागा वाटपात अधिकाधिक जागा आपल्याला पदरात पाडून घेण्याची अजित पवारांची कसरत होणार आहे. कारण लोकसभेला 48पैकी केवळ 4 मतदारसंघात त्यांनी उमेदवार उभे केले होते. त्यापैकी रायगड लोकसभा मतदारसंघातच त्यांना विजय मिळाला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकात त्यांना ताकद दाखवावी लागणार आहे. मात्र महाविकास आघाडीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सामोरे जाण्याचं आव्हान अजित पवारांसमोर आहे. त्यातच महायुतीतील जागा वाटपानंतर तब्बल 18 मतदारसंघात बंडखोरीची शक्यता प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्यामुळे अजित पवारांची डोकेदुखी आता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 18 विद्यमान आमदारांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरी होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे असलेल्या आमदारांच्या काही मंत्र्यांच्या मतदारसंघातही बंडखोरीची शक्यता आहे. कारण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार नरहरी झिरवळ, आमदार सुनील शेळकर, सुनील टिंगरे यांच्या मतदारसंघात बंडखोरीची शक्यता आहे. यासह राज्यातील विधानसभेच्या एकूण 18 मतदारसंघात महायुतीतील जागा वाटपावरून खटका उडू शकतो. या 18 मतदारसंघात बंडखोरीचा सामना होणार असल्याचे चित्र सध्या सर्वत्र दिसत आहे. त्यामुळे अजित पवार आपल्या आमदारांना तिकीट देण्यात किंवा त्यांची नाराजी दूर करण्यास किती सरस ठरतात हे पुढील काही दिवसात दिसून येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ, दिंडोरी, कागल, इंदापूर, वडगाव शेरी, आष्टी, कोपरगाव, अहेरी, अकोले, पुसद, जुन्नर, वाई या मतदारसंघात महायुतीमध्ये सध्या धुसफूस सुरू आहे. महायुतीमधील अनेक नेते हे निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. कारण जागा वाटपात भाजपचं पारडं जड असून अनेक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. या बंडखोरीच्या शक्यतेमुळे महायुतीमधील पक्षाच्या प्रमुख नेत्यांची डोकेदुखी सध्या वाढताना दिसत आहे. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवळ विरुद्ध शिवसेना मा. धनराज महाले, कागल हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे भाजप, चंदगड राजेश पाटील विरुद्ध शिवाजी पाटील भाजप, मावळ सुनील शेळके विरुद्ध भाजपचे माजी मंत्री बाळा भेगडे, इंदापूर दत्तामामा भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशा निवडी होण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.